द्या. परत म्हणायला नको ही बाई काही काम करत नाही म्हणून. हा बाबा.
मी काय म्हणते, तुम्ही आज भरली वांगी करता का?
हा. कशाला?
माझ्या नवऱ्याला खूप आवडते.
नाही नको, मला वांग्याची अलर्जी आहे, खाज येते अंगाला.
हो, पण तुम्ही खाऊ नका, हे खातील.
अहो तेच म्हणलं, मी वांग बघितलं तरी मला खाज येते. मला करायला काय नाही, मी करते, पण नंतर मला त्रास होणार. मला खाज लई येते, मला लय खाज आहे, मला नाही आवडत वांग.
असू द्या, असू द्या. पोळ्या तरी कराल ना?
हे बघा, जो भाजी करतो तोच पोळी बनवतो.
कांदा तरी चिरून द्याल ना?
चिरती चिरती कांदा. होऊ दे, माझं काय व्हायचं ते होऊ दे. चिरती कांदा.
काय झालं? काय होणार आहे कांदा चिरून?
मी कांदा चिरला ना का माझ्या बोटांना.